बरं, तंबाखू खाते का तुमच्या गावात कोणी? खाते? तंबाखू खाते? बरं, तंबाखू खात असन पण तंबाखाची पुडी नसन ठेवत ना जवळ? ठेवते? ताई बरोबर खऱ्या सांगून राहिल्या, खऱ्या बोलून राहिल्या. ठेवते तंबाखूची पुडी. बरं, तंबाखाची पुडी ठेवत असन पण त्याच्यातला तंबाखू नसन काढत ना हातावर? काढते. बरं, तंबाखू हातावर काढत असन पण त्याला चुना नसन लावत ना? लावते. त्याला चुना लावत असन पण असं घोटत नसन ना? घोटते. त्याला घोटत असन पण त्याच्यातला म्हणलं कचरा नसन काढत फेकत ना? फेकते. त्याला चांगला घोटते का? घोटते. चांगला घोटत असन पण त्याला असं थापड नसन मारत ना? मारते. त्याला थापड मारत असन पण असा चिमटीमध्ये नसन धरत ना? धरते. चिमटीमध्ये धरत असन पण त्याला असा जांभाडात नसन ठेवत ना? ठेवते. असा जांभाडात ठेवत असन पण त्याला असा तोंडात घुमवत नसन ना?
घुमवतो.
घुमवते. खराच बोलून राहिला माया बाप. त्याला घुमवत असन पण कसंही कुठेही पचकन थुकत नसन ना? थुकते. तू खरं बोलून राहिला. पुस्तक घेऊन जा ना भाऊ. ये. तू मंगांपासून लय तुले बरं नाही वाटून राहिला ह्यो खेळ. ये ना, पुस्तक घेऊन जा ना. ये. की तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय?
थांब भाऊ, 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 रुक जाओ, हम तुम्हारे साथ हैं. माईक घे. पुस्तक पहिले खाली ठेवून दे. तू माझ्याकडे फाउंडेशन करू नको. मी काय तुझे फाउंडेशन पाहायला आलो नाही. तो चांगला हिरो सारखा चेहरा आहे, तो पाहायला आलो. तू चांगला मा भावासारखा आहे. काय नाव भाऊ आपलं? माईक चालू कर, चालू करून दे ना त्याने माईक.
सहदेव.
सहदेव. आणि सातवा? शिबलेकर. ते नाव काय? वडिलाचं?
जानबा.
आणि त्याच्या वडिलाचं?
राहुलू.
आणि त्याच्या वडिलाचं?
नामदेव.
त्याच्या वडिलाचं?
नामदेव.
त्याच्या वडिलाचं?
नामदेव.
त्याच्या वडिलाचं?
नामदेव.
म्हणजे बापाचे आडनाव आमदेव ना पोराचे नाव आमदेव, म्हणजे आणि देव. आणि संस्था आणि देव, बंदी संस्था आणि देव, फुकटची संस्था आणि देव. लग्न झालं का भाऊ तुझं? पोरं बारं काही?
एक मुलगी, एक पोरगा आहे.
तू वरत माईक नेऊन राहिला का खाली बसा? तोंडाला लाव माईक, बसा.
एक मुलगी आहे आणि एक पोरगा आहे.
हो, एक मुलगी आणि एक पोरगा. कोणत्या वर्गात आहे मुलगा?
मुलगा लहानचाच आहे.
हो.
मुलगी आहे, असं 3 वर्षाची झाली आता.
खरंच 3 वर्षाची झाली? मला वाटलं का दुसऱ्याच वर्गात आहे. भाऊ फुल मौसम मंदी है. यहाँ का मौसम ठीक है, उधर का मौसम ठंडा है. इधर विस्की मिलेगी, इधर बिर्रा मिलेगी, इधर रम मिलेगी. यवतमाळ जिल्हा होय ना, म्हणून तो फुल पोझिशन आहे. माईक थोडा तोंडाजवळ घ्या. ह्याच गावचं तुम्ही का? हा?
ह्याच गावात आहे.
ह्याच गावचं. किती वर्षापासून ह्याच गावले राहते?
बचपनापासून.
बचपनापासून. तुमचे आबाजी दारू पेत होते का? तुमचे वडील दारू पेत होते का? त्याचे वडील दारू पेत होते का?
हो.
आबाजी दारू पेत होते का?
आबाजी नाही पेत होते.
आबाजी नाही पेत होते. तुम्ही बरोबर आहे का? तुमचे वडील दारू पेत होते का? त्याचे वडील दारू पेत होते का?
आबाजी नाही पेत होते. वडील पेत होते.